नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये अजून एक एकदम टॉपचा पैरा फिक्स झालेला आहे. तर तो कोणाचा? उत्सव उर्मिलाताई गायकवाड यांचा जो कंदूरचा राजा आहे, आदत किंग, याचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. कंदूरचा राजाचा मागचं मैदान म्हणजे 11 जुलैचं माळशिरस हिंदकेसरी मैदान. माळशिरस हिंदकेसरी 11 जुलैला कंदूरच्या राजाला दुखापत झाली होती, त्यामुळे 16 जुलै, 17 जुलै माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानात दिसला नव्हता. त्याच्यानंतर बरेच मैदान दिसला नाही, तर त्याचा कमबॅक होतोय दुखापतीतून सावरत. उद्या 27 जुलैला सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये एक आदत एक बैल मैदानामध्ये कंदूरचा राजा 100% पलताना दिसेल, तो पण टॉपच्या पैऱ्यात. आत्ता जो टॉपमध्येच पळणारा ओपनचा नंदी म्हणजे 55 लाखाची खरेदी कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि कंदूरचा राजा ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. कंदूर राजा देखील एक टॉपचाच नंदी, जाईल तेथे गुलाल, एक दोन नंबर करतोच करतो आणि कारुंडे चिक्या सुद्धा सेमच. त्यामुळे ही उद्याची सोन्या 50-50 केसरी मैदानातील टॉपची जोडी आहे. या जोडीला रोखणं सर्वांसाठी कठीण आहे, पण शेवटी बैलगाडा क्षेत्रात काहीही होईल. कंदूर राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्कीच उद्या धुमाकूळ माजवतील. अजून एक टॉपचा पैरा मी तुम्हाला आधीच सांगितलाय, तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका बकासूर. बकासूर आणि विनय शेठ देशमुख लेंगरे यांचा जो आदत किंग देवाभाई, ही जोडी देखील 100% पळेल. बकासूर आणि देशमुख लेंगरे यांचा आदत देवाभाई ही जोडी एक टॉपच आहे. त्याच्यानंतर ही पण टॉपचीच जोडी आहे, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि कंदूरचा राजा. नक्कीच उद्या खूप मजा येणार सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये. अजून पण बरेच टॉपचेच पैरे झालेले आहेत. जसे मला समजतील तशा मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आजपर्यंत आपला तोच दिवस आहे. पैरे कोणाचे कोणासोबत जसे समजतील तसे मी पैऱ्यांच्या व्हिडिओ घेऊन येत राहील. संध्याकाळी लाईव्ह लॉट्स निघणार आहेत. तर असो, कंदूर राजा आणि चिक्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.